सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागाची सुरुवात अतिशय भावनिक आणि धक्कादायक वळणाने सुरू होते. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला असेच नवनवीन मालिकेचे अपडेट पाहायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. राजकुमारला घरातून बाहेर काढल्यानंतर तो पूर्णपणे हताश झालेला असतो. दारूच्या नशेत तो रस्त्यावरून भरकटत चाललेला असतो. त्याला काही सुचत नाही आणि तो स्वतःशीच काहीतरी बडबडत राहतो. मी राजकुमार महेंदळे आहे, मला कोणी हात लावू नये असं तो बोलत असतानाच दोन गुंड त्याला पाहतात. राजकुमारच्या या अवस्थेचा फायदा घेऊन ते त्याला धमकावू लागतात. पैसे काढ असं म्हणून ते त्याला मारहाण करायला सुरुवात करतात. राजकुमार त्यांच्याशी लढण्याचा प्रयत्न करतो, पण नशेत असल्यामुळे तो प्रतिकार करू शकत नाही. गुंड त्याला बेदम मारतात आणि त्यांच्या खिशातले पैसे, पॉकेट आणि गळ्यातील सोन्याची साखळी हिसकावून पळून जातात. जमिनीवर पडलेला राजकुमार वेदनेने कणत असतो. याच अवस्थेत तो मोठ्याने सावली अशी हाक मारतो आणि ओरडतो, हे सगळं तुझ्यामुळे झाले, आता मी तुला सोडणार नाही. इकडे घरात सारंग कंपनीत जाण्यासाठी तयार होत असतो. सावली त्याच्यासाठी नाश्ता घेऊन येते, पण तिच्या डोळ्यात पाणी असते. सारंग हे पाहतो आणि तिला प्रेमाने विचारतो, सावली तुझ्या डोळ्यात पाणी का? मला सांग काय झाले? सावलीला जवळ बसून तो तिचा हात हातात घेतो. सावली सांगते, मी हे जाणून बुजून केले नाहीये सारंग सर, जे काही घडलं ते अनपेक्षितपणे घडलं. मला अमृता वहिनीची खूप काळजी वाटत होती म्हणून मी हे सत्य उघडकीस आणलं. पण आता राजकुमार सर घरात नाहीत आणि त्यामुळे अमृता वहिनीच आणि त्यांच्या संसाराचं काय होईल याची मला खूप काळजी वाटत आहे. माझ्यामुळे हे घर तुटलं तर नाही ना? सारंग तिला समजावतो, हे बघ सावली, याचा विचार राजकुमार दादाने आधी करायला हवा होता. या सगळ्याला तू नाही तर फक्त तो जबाबदार आहे. तू मनाला वाईट वाटून घेऊ नकोस. या घरात नेहमीच सगळे तुझ्याशी वाईट वागले, पण तू सगळ्यांचा चांगला विचार केलास, तू सगळ्यांची काळजी घेतली. राजकुमार दादाचं प्रकरण उघडकीस आणून तू काही चूक केली नाहीस. असा ढासळलेला माणूस फक्त स्वतःसाठी नाही तर दुसऱ्यासाठीही घातक असतो. त्याने स्वतःचा तर विनाश केलाच, पण आपल्या सगळ्यांचाही तोटा केला. त्याला जेवढा त्रास झालाय तेवढाच त्रास आपल्यालाही झाला आहे. लहानपणापासून आम्ही एकत्र खेळलो, एकत्र वाढलो. त्याने मला मदत केली, मी त्याला मदत केली. पण यावेळी मी त्याच्या पाठीशी उभा राहू शकलो नाही, कारण त्याची बाजू पूर्णपणे चुकीची होती. तो पुढे म्हणतो, अमृता वहिनीसारखी चांगली बायको त्याला मिळाली, पण त्याला तिची किंमत कळली नाही. यात तुझी काही चूक नाही. मी तुला एक गोष्ट सांगतो, घरात जर कचरा साचला तर त्याची दुर्गंधी येते आणि त्याचा परिणाम घरातल्या सगळ्यांच्या आरोग्यावर होतो. तू जे काही केलंस ते अगदी योग्य होतं. तू या सगळ्यांचा विचार करून घरातला कचरा बाहेर काढला आहेस. तू खरंच खूप चांगलं काम केलंस. सारंगचे हे बोल ऐकून सावलीचे डोळे भरून येतात.
ती म्हणते, सर, तुम्ही आपल्या कुटुंबाचा किती विचार करता. खरंच प्रत्येक स्त्रीला तुमच्यासारखा समजूतदार नवरा मिळायला हवा. मला हे सगळं समोर आणताना खूप भीती वाटत होती. त्यावेळी तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहिलात म्हणून मला हिंमत मिळाली आणि मी हे सगळं करू शकले. सारंग तिच्या डोळ्यातले अश्रू पुसत म्हणतो, सावली, जसा तुझा पांडुरंगावर विश्वास आहे तसाच माझा तुझ्यावर आहे. मला माहीत आहे तू कधी चुकीचं वागणार नाहीस. सारंगचा हा दृढ विश्वास पाहून सावली त्याच्याकडे एकटक पाहते. इकडे जगन्नाथ महिंदळे सावलीची पत्रिका पाहत बसलेले असतात. त्यांचा चेहरा बारीक झालेला असतो. त्यांच्या चेहऱ्यावर विचित्र हावभाव पाहून अलका घाबरते. अहो, तुमच्या चेहऱ्यावर असे हावभाव पाहून मला भीती वाटते. काय झालं? ती विचारते. जगन्नाथ म्हणतो, ग्रहाची स्थिती बदलली आहे अलका. जिच्या आयुष्यात सुखाच्या लाटा यायला हव्या होत्या तिच्या किनाऱ्यावर दुःखाच्या छोट्या छोट्या लाटा येताना दिसत आहेत. अलका विचारते, तुम्ही सावलीबद्दल बोलताय का? हो, सावलीबद्दलच. जगन्नाथ म्हणतात, सावलीच्या जीवाला धोका नाही, पण तिला छोट्या मोठ्या संकटांना सामोरं जावं लागणार आहे. ते आपल्या माळेला हात लावत देवाला प्रार्थना करतात, देवा, माझ्या सावलीवर बारीक लक्ष ठेव. दरम्यान अमृता आपल्या बेडरूममध्ये राजकुमारच्याच विचारात गढलेली असते. तेवढ्यात तिच्या फोनवर राजकुमारचा कॉल येतो. रागाने ती तो फोन कट करते. फोन कट झाल्याचे पाहून राजकुमारला मोठा धक्का बसतो. तो म्हणतो, अमृता, एवढा माज आलाय का तुला? मी घरी आल्यावर तुला दाखवतो राजकुमार महिंदळे काय आहे ते. मी प्रत्येक गोष्टीचा तुझ्यापासून बदला घेईल. तिलोत्तमा अमृताच्या खोलीत येते. ती पाहते तर अमृताचे डोळे भरलेले असतात. अगं अमृता, तू इथे काय करतेस? खाली महिला मंडळाच्या बायका आल्या आहेत, चल. ती अमृताला म्हणते. अमृता म्हणते, मला त्यांच्यासोबत बोलायला काहीच इंटरेस्ट नाही आहे. तिलोत्तमा तिला समजावते, मला माहीत आहे तुला त्रास होतोय, पण असं एकटी बसून किती दिवस राहणार? यात तुझी काही चूक नाही अमृता, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. चूक त्या राजकुमारची आहे, मग त्याची शिक्षा तू का भोगायची? ती तिला महिला मंडळासोबत बोलण्यास तयार करते. तेवढ्यात सावली चहा घेऊन तिथे येते. ती अमृताला धीर देत म्हणते, अमृता वहिनी, तुम्ही एवढा विचार करू नका. राजकुमार सरांना माफ करण्याची तुमची इच्छा आहे का? अमृता रागाने म्हणते, मला त्यांचा प्रचंड राग येतोय. सावली म्हणते, हे बघा, त्यांनी हे सगळं करताना इतरांचा विचार केला नाही, तुमचा विचार केला नाही, मग तुम्ही स्वतःला का त्रास करून घेताय? ज्याच्या पाठीमागे कोणी नसतं त्याच्या पाठीमागे विठुराया असतो. तुम्ही काळजी करू नका. सावलीचे बोलणे ऐकून अमृताला धीर मिळतो. ती सावलीचा चहा घेते आणि दोघींचेही नाते अधिक. सोहम आणि बबलू राजकुमारच्या कृत्यामुळे चिंतेत बसलेले असतात. या राजकुमार दादावर किती विश्वास होता, अमृता वहिनीचा कोणीच विचार केला नाही असे ते म्हणत असतात. तेवढ्यात सारंग आणि सावली तिथे येतात. सारंग त्यांना विचारतो, अरे कायम उड्या मारणारे लोक एवढे गप्प का? सावली म्हणते, तुम्ही असे गप्प बसलात तर आम्हालाही करमत नाही. सारंग म्हणतो, अमृता वहिनीसाठी आपल्याला घरात आनंदी आणि हसरं खेळतं वातावरण ठेवायला हवं.
बबलू लगेच मला पटलं असे म्हणून आत जातो आणि एक हवा फेकण्याचे मशीन घेऊन येतो. तो मशीन सुरू करतो आणि कागद हवेत उडू लागतात. सारेजण ते कागद पकडण्याचा प्रयत्न करतात. सारंग सोफ्यावर फेकलेला जातो. सावलीलाही खूप हवा लागते. बबलू म्हणतो, चला चला हवा येऊ द्या, आता कार्यक्रम पुन्हा सुरू झालाय. सगळेजण हसतात. सावली म्हणते, हे खरं आहे, आपण असंच हसत खेळत राहूया आणि अमृता वहिनीच्या चेहऱ्यावरही हसू आणूया. राजकुमार एका चहाच्या टपरीवर असतो. त्याचा अवतार पाहून टपरीवाला त्याला पैसे आहेत का असे विचारतो. राजकुमार त्याला रागवतो आणि टपरीवर बसतो. तेवढ्यात ऐश्वर्या गाडीतून येते. ती राजकुमारची अवस्था बघते. राजकुमार तिला विचारतो, खूप विश्वासाने मी तुला फोन केलाय, माझे हावभाव आणि अवस्था बघायला आलीयस का तू? ऐश्वर्या म्हणते, काळजी करू नकोस, मी तुझी हॉटेलात राहण्याची व्यवस्था करते, पैशाची व्यवस्था मीच करेन. राजकुमार तिला विचारतो, घरातले सगळे माझ्या विरोधात असताना तू माझी मदत का करत आहेस? ऐश्वर्या म्हणते, चुका माणसाकडूनच होतात आणि प्रत्येक चुकीला माफी असते. तू जी चूक केली आहेस त्यात सुधारण्यासारखा स्कोप आहे. तुझ्या इच्छा पूर्ण करताना जर दुसऱ्याला त्रास होत असेल तर त्यात काय प्रॉब्लेम आहे? त्या मूर्ख सावलीला हे करण्याची काहीच गरज नव्हती. तिला घरात ठेवून तुला बाहेर काढलंय, पण चिंता करू नकोस, लवकरच घरातली माणसं तुला माफ करतील आणि पुन्हा घरात घेतील. एकदा का तू घरात आलास की त्या मूर्ख मुलीचं काय करायचं याचा आपण प्लॅन करू. ती पुढे म्हणते, मी आज तुझ्या पाठीशी उभी राहिली, पण यानंतर मला कधी घरातून काढलं तर तू सुद्धा माझ्या पाठीशी उभा राहायला पाहिजेस. राजकुमारला ऐश्वर्याच्या मनात काहीतरी डाव आहे हे लक्षात येते. ऐश्वर्या राजकुमारला घरात परत आणण्याची योजना सांगते. ती म्हणते, जर कंपनीतल्या कामगारांनी ऐकायचं नाही ठरवलं आणि प्रोडक्शनच थांबलं तर सारंग महेंद्रे आणि कंपनीला राजकुमार महेंद्रेची गरज लागेलच ना. राजकुमारला तिचा हा प्लॅन पटतो आणि तो हसतो. तो ऐश्वर्याचे आभार मानतो आणि ती म्हणते, ही माझी गुंतवणूक आहे आणि त्याचे मला फायदे मिळणारच आहेत. महिला मंडळाची भेट आणि तिलोत्तमाचे स्पष्टीकरण. इकडे महिला मंडळाच्या बायका महेंद्र यांच्या घरी येतात. सावली त्यांच्यासाठी सरबत घेऊन येते आणि ताराही त्यांना भेटायला येते. एक बाई ताराला तुझा संसार कसा चाललाय असे विचारते. दुसरी बाई तुझं गाणं बरंच दिवसापासून ऐकलेलं नाही असं म्हणते. तेवढ्यात अमृता तिथे येते. सावली तिला हातात धरून सोफ्यावर बसवते. बायका हळू आवाजात कुजबुजू लागतात, नवऱ्याला घराबाहेर काढलं आणि कशी बसली आहे बघ, पण त्यानेच बाहेर सेन खाल्लं ना. तिलोत्तमा हे ऐकून त्यांच्याजवळ येते आणि म्हणते, कुजबूज करू नका, जे काही बोलायचं ते मोठ्याने बोला. एक बाई तिला विचारते, तिलोत्तमा, आम्ही ऐकलं की राजकुमार आता घरात नाहीये, तुम्ही त्याला बाहेर काढले म्हणे, हे खरं आहे का? तिलोत्तमा शांतपणे म्हणते, खरं तर आजच्या मीटिंगचा हा विषय नाही, पण तुम्हाला चर्चा करायची असेल तर करूया.
मी राजकुमारचा राग आल्यामुळे त्याला घराबाहेर काढलं आहे. त्याच्या चुकीला माफी नाही. बाहेर मुलाने कसंही वागावं आणि सुनेने मान खाली घालून राहावं हे मला मान्य नाही. आपल्या मुलाकडून चूक झाली असेल तर त्याचा कान पिळून त्याला शिक्षा झालीच पाहिजे आणि आपण आपल्या सुनेच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायला हवं. हे ऐकून सगळ्या महिलांना तिचे कौतुक वाटते. एक बाई म्हणते, तिलोत्तमा, तुझ्या विचाराचं खरंच कौतुक वाटतं. यंदा मंगळागौर तुझ्याकडे करायला हवी, कारण तुझ्याकडे दोन दोन सुना आल्या आहेत. दुसरी बाई लगेच सावलीकडे पाहून म्हणते, अगं तिलोत्तमाला तिची नवीन सून आवडत नाही, मग तिच्या जखमेवर मीठ का चोळायचं? हे ऐकून तिलोत्तमाला धक्का बसतो. अमृता आणि सावलीने ऐश्वर्याचा डाव हाणून पाडलेला असतो. त्याचवेळी ऐश्वर्याने कंपनीमध्ये जाऊन मशीनमध्ये बिघाड घडवून आणलेला असतो आणि प्रोडक्शन थांबलेलं असतं. तिलोत्तमा ही बातमी चंद्रकांतराव आणि सावलीला सांगते. तेवढ्यात सारंगचा फोन येतो. तो तिलोत्तमाला सांगतो, आई खूप मोठी कन्साइनमेंट आहे आणि मशीनमध्ये प्रॉब्लेम झाला आहे. आतापर्यंत राजकुमार दादाच या गोष्टी बघायचा, माझ्यापेक्षा त्याला या गोष्टी जास्त चांगल्या कळतात, त्यामुळे तोच हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो. सारंगचे हे बोलणे ऐकून तिलोत्तमा अमृता आणि सावलीकडे पाहते. ऐश्वर्याचा डाव यशस्वी झाला आहे असे तिला वाटते, पण तेवढ्यात अमृता म्हणते, त्याची काहीच गरज नाहीये. राजकुमार एकटाच काही देव नाही, त्याच्यापेक्षाही जास्त हुशार माणूस असेलच की. सारंगला सांगा की हुशार इंजिनियरला बोलून काम सुरू करा. अमृताच्या या बोलण्याने ऐश्वर्याचा डाव पूर्णपणे फसतो. प्रोडक्शन थांबले असले तरी राजकुमारची गरज नाही असे अमृता आणि सावलीने दाखवून दिले आहे. या दोघीच्या हुशारीने ऐश्वर्याचा डाव उलटलेला असतो. तुम्हाला अमृता आणि सावलीची ही हुशारी कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.